नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या दणक्यात सुरू आहे. घरात पहिल्या दिवसापासून निक्की तांबोळीचे इतर सदस्याशी वाद होत असल्याचं पाहायला मिळते. टीम बीसह कितीही वाद झाले तरीही एवढे दिवस निक्कीचं अरबाज, जान्हवी, वैभव, घनश्याम यांच्याबद्दल चांगलं बॉन्डिंग झाल्याचं पाहायला मिळतं. निक्कीने अरबाज, जान्हवीला खूप चांगले मित्र तर घनश्यामला सख्खा भाऊ मानलं आहे. परंतु ऐन रक्षाबंधनाच्या दिवशी या भावा-बहिणीच्या नात्यात फूट पडणार आहे. चौथ्या आठवड्याची सुरुवात निक्की आणि घनश्यामच्या भांडणाने सुरू होणार आहे. खरं तर या भावा-बहिणीचं बॉन्डिंग सर्वात चांगलं होतं. त्यामुळे या दोघांमध्ये अचानक काय घडलं याबद्दल प्रत्येकाच्या मनात शंका निर्माण झाली आहे. कलर्स मराठी वाहिनीने नुकतंच शेअर केलेल्या प्रोमोमध्ये निक्की व घनश्याम एकमेकांशी वाद घालत असल्याचं पाहायला मिळते. निक्की घनश्यामला म्हणते, तू फेक आहेस. यावर छोटा पुढारी रागात तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, काय फेक वागलो सांग ना तू मला. खरं तर तू किती होपलेस आहेस हे सगळ्या जनतेला दिसतंय. अगं तुला सख्ख्या बहिणीचा दर्जा दिला, जा नाही देत. निक्की यानंतर चिडून घनश्यामला म्हणते, झुटा भाई, भावा-बहिणीच्या नात्यावर धब्बा आहेस तू. पुढे घनश्याम तिला म्हणतो, निक्कीताई म्हणत होतो मी तुला आणि यामुळेच घात झाला. दोघांमधले हे टोकाचे वाद पाहून नेटकरी सध्या आश्चर्यचकित झाले आहेत. दरम्यान बिग बॉसबद्दल सांगायचं झालं तर नुकतंच पार पडलेल्या भाऊच्या धक्क्यावर डबल इव्हिक्शन झालं आहे. योगिता व निखिल दामले यांनी या घराचा आता निरोप घेतलेला दिसून आलं. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठीतील असेच समोरचे अपडेट जाणून घ्यायचे असतील तर नक्की Marathi Manoranjan TV या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहतील.